लोकशाही बळकट करण्यासाठी आपले एक मत मोलाचे आहे. चला उठा आणि स्वाभिमानानं मतदान करा. येस news Marathi चे मतदारांना आवाहन. या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. Solapur लोकसभा मतदारसंघात कोणाची हार आणि कोणाची जीत याबाबत आता चौका चौकामध्ये आणि गप्पांमध्ये अंदाजाचे फड रंगू लागले आहे. Solapur मतदारसंघात दहा लाख एक्क्याऐंशी हजार मतदारांनी कौल दिला आहे. यामध्ये Sushilkumar shinde, जयसिद्धेश्वर शिवाचार्य आणि Prakash Aambedkar यांना किती किती मते मिळणार याबाबत प्रत्येकजण गणिते मांडू लागला आहे. कुठे Sushilkumar shinde तर कुठे जयसिद्धेश्वर शिवाचार्य निवडून येणार असल्याचे दावे केले जात आहेत. अधिक व्याजाचे आमिष दाखवून आजवर अनेक कंपन्यांनी सोलापुरातील नागरिकांना लुटले आहे. हे माहीत असताना देखील सोलापुरातील टिळक चौकातील ओंकार फायनान्सचे प्रकरण चव्हाट्यावर आले आहे. शिवानंद बागलकोटी यांनी ठेवलेल्या बारा लाखाच्या ठेवीचे व्याज मिळाले नाही म्हणून ओंकार फायनान्सचे अभिजित दायमा यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद झाला आहे. काटगावकर यांच्या फायनान्स कंपनीकडे सुमारे दोनशे कोटी रुपये अडकले आहेत. आता ओंकार फायनान्सकडे देखील सुमारे शंभर कोटी गुंतवणूकदारांचे असल्याचे सांगण्यात येत आहे. Solapur महापालिकेची सर्वसाधारण सभा शनिवारी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये कामगार, समाज कल्याण, मंड्या, उद्यान, आरोग्य, विधी, शहर सुधारणा, स्थापत्य आणि महिला बालकल्याण या समितीचा समावेश आहे. या प्रत्येक समितीमध्ये नऊ नगरसेवकांची वर्णी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपाला पूर्ण बहुमत मिळेल असं वाटत नाही. देशातील प्रादेशिक राजकीय परिस्थिती लक्षात घेतली तर भाजपासाठी दोन हजार चौदा सारखी परिस्थिती राहणार नाही असा विश्वास राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला. ठोंबरे नर्सरी, सुपर गोल्डन सीताफळ, केशर आंबा, गोड चिंच इत्यादी रोपे योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र ठोंबरे. संपर्क शहाण्णव त्र्याहत्तर साठ त्रेसष्ट सत्याऐंशी आणि एक्क्याण्णव सेहेचाळीस अठरा एकोणसाठ एकोणसाठ. पत्ता मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा Solapur.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers. A T S प्रमुख हेमंत करकरे यांच्या आदेशावरून साध्वी प्रज्ञा हिचा अतोनात छळ करण्यात आल्याचे आरोप खोटे असल्याचा खुलासा मानवी हक्क आयोगाने केला आहे. साध्वी प्रज्ञा हिचे आरोप सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयानेही वेळोवेळी फेटाळले आहेत. मनसे अध्यक्ष Raj Thakrye यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भाषण सुरू असताना ते जुने व्हिडिओ दाखवून सत्ताधाऱ्यांचा बुरखा फाडत आहेत. शुक्रवारी त्यांनी महाड येथील सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दत्तक घेतलेल्या गावात किती भीषण परिस्थिती आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून जनतेला जागे होण्याचे आवाहन केले. लोकसभेची यंदाची लढाई महत्त्वाची असून राष्ट्रवादीच्या मुळावर घाव घालण्यासाठीच मी पवारांच्या बारामतीत आलोय, अशा शब्दात भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर जोरदार हल्ला चढवला. घराणेशाहीच्या राजकारणात देशाचा कधीच विकास होऊ शकत नाही, त्यामुळेच बारामतीची लढाई मोठ्या हिमतीनं भाजपा लढत असल्याचं अमित शहा यांनी सांगितलं. काँग्रेस, राष्ट्रवादीसह छप्पन्न पक्ष एकत्र येऊन सत्तेची स्वप्न पाहत आहेत. त्यांच्यातील अनेक जण पंतप्रधानपदासाठी इच्छुक आहेत. मात्र त्यातील राहुल गांधी पंतप्रधान झाले तर देशाचे कार्टून नेटवर्क होईल, असा टोला युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी लगावला. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बेब्रिज नॅचरली कूलर्स. बेब्रिज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.